काय करू नुसत डोकं दुखू राहिलं मग झेंडूबाम आणला पहिली झेंडूबाम लाविते डोकं असं आवळी ते आणि लगेच ब्लँकेट घेऊन झोपून घेते असं म्हणजे बसूनच दे ना डेंजर दुखू राहिलं असं डोकं कधी दुखलं नाही आयुष्यात काय झालं काय माहिती या काही की डोक्याला बापरे काय करू आता ये गेले ड्युटीवर यांना फोन केला तर हे घाबरतील म्हणजे लिच काय दुखायला लागलं ला। असं नुसतं कला उठलं राहिलं असं आतमधून नुसतं चाव राहिलं चला आता ना झेंडू बाम तर थोडासा खावा नाही बी बसवा नाही बी काय झालं या डोक्याला एवढं एवढ खाल्लं ते जेव्हा जाय ना मला थोडस डोकं बांधिते झोपून घेते बाप जन्मात कधी एवढं डोकं दुखल नाही दिला काय काय डाबा करून त्यांना काही सांगितलंच नाही का मा डोकं दुखत आहे का काय नाही तर ते लगेच म्हणले असते मी काही ड्युटीवर जात नाही तू तब्येत बरी नाहीये मग ते घरीच थांबली असते त्याच्यापेक्षा मी सांगितलंच नाही म्हणले नाही तुम्ही जा तर आता घेतले झोपून जराशी

म्हणून कपडे परत द्या ना आम्ही एक तर माझ्या रोज ड्युटीवर जायचे कपडे वर अहो कपडे आणले अहो तुम्ही कपडे आणले पण हा टाइम नाही का यायचा अहो दाद तर लावा ना जा ना तुम्ही आता कपडे ठेवले दाद लावा गरीब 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 लावा ना काही हो मा घरात नाही बर का तुम्ही ना आले ना आता तर निघून जात एक तर माझं डोकं दुखर कपडे इकडं बसतो बसतो रात्र बसता का दुसऱ्याच्या घरात काही नाही बसू दे तुम्हाला कळम नको एवढी काची करीड माझं डोकं असं ठसा फुटून राहिलं डोकं दुख राहिलं तुमचं काय वहिनी हा डोकं दुखत हा मग हो काव कुंद दुखत अ तुम्ही इकडे कुठे चालले बोंब मारित पार अ काय होतं तुमचे डोके दुखता ना हां मग तुम्हाला लावून देऊ का मी लावून ह काय लावून देतो ना अब काय बोलू राहिले तुम्ही तुम्ही थोडे मागे वात अ ऐक ना जांब अ पण तुम्ही एवढं पुढे का म्हणून बसले तुम्ही काय असे नका दे सारखं दरात बसले कपडे द्यायला आलेत आता दिले कपडे जा ना तुम्ही आता अ वहीने ऐका ना म्हण लावून दिला असतं रात जायचंय दवाखाने उघडे आहे नाही लावून दिला असत म्हणजे म्हणजे डोक्याला डोक्याला काय झंडूबा मी तुमच्या आधी झंडूबाब लावलाय तुमची काय गरज आहे लावून द्यायची मी मला हात आहे ना देवानी दे का मग काय झालं तुम्ही गादी थोडं तिकड सारखं हा पाय ना देना याचा गादीचा आधार घेतला तुमच नाव कामोज आहे नाईट चालू आहे का मग कोण खात एकटंच राहावं लागत नाही आजच्या दिवस थांबवतो आता रातच कुठे जात आहे हो काय बोलले तुम्ही आजच्या दिवस काय थांबत आले तर रस्त्यानी परत ना तुम्हाला कोण खाणार आहे रस्त्याने कुत्रे बुकाते का गेलो असतो मी तेवढाही करून पण येता येताय ना एक कुत्रा माग कातून आयला इड असतं पिछा सोडी ना त्या इड लाईट लागेल गेलो पळाल का वैनी लाइट पाहिली म्हणून ते पळालं नाही तर मग त्यानं मा धरलंच असत काय धरलं असत काय हा हा असता मुलं म्हण आजच्या दिवस वय नाही का सकाळ थांबून घेऊ आव पण तुम्हाला सांगते एवढ्या रात्रीची काही गरज नाही कपडे प्यायला तुमच्या ना उद्याचे फोन व फोन चालू होते सकाळ फोन हा रात झाली तर माझी बायको घरीचे म्हण तुम्ही नेऊन द्या असं म्हण हा बायको आहे म्हण बर बर झालं आई मालू वहिनी दिसायला काय भाजी हो तुम्ही हा तुमचे लिहिण मोठमोठ झाली काय मोठमोठ झाले काय काय मोठमोठ आले केस डोळे डोळे मोठे चांगले मोठे आव मा झुकून राहिले दाबून देऊ नाही नाही झोपल मी दाबून देतो नाका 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 दाबा तुम्ही Oh, होत ऐका मी, मी ना डोक्याची शिर दरीत असतो ऐका याबा इड शिर राहते ती जर अशी ना वाजली ना तुमचं डोकंच नीट होते का सोला तुम्ही दोन मिनिट असं म्हणता का आहो तुम्हाला काय करायचं मला जेव्हा जायना तुम्हाला सांगते बाई शेवटी मी बाम लावून झोपून घेतलं बाम नाका लावून लांब नाका करू बांबाई लावू नका लांब करू नका लांब नाका करू हा म्हणजे हात पाय चांगडे आणि मग तुम्हाला फक्त अशी शिर धरून देतो स्वडत हे लोक पाच मिनिटात नाही तुम्ही असा बेंदा जो आपल्या मग थांबा थांबा नाही एक काम करा इड नाका त्यालाय ना क्वाटच लागल तुम्हाला जोपाय का मधी आहे ना

बर वहिनी बरं मग मी काय कपडे कपडे हा म्हणजे अहो कपडे काढले का मग तुमची शिर उपचार जाय अहो काय बोल तुम्ही म्हणजे कपडे काढ तुम्ही शिरूप हा मग ते सात टाकली सुटाकली मये कपडे प्याकडे त्याला ना मग माझ्या शेराच्या मोकळ्या काढत्या बाबा कपड्यांचा शिराचा काय प्रश्न येतो अहो ऐका काढू द्या मला मी लगेच मोकळ करतो मोकळ करतो हा म्हणजे कपडे काढल्या काढल्या मोकळ्या झाल्या तुम्ही म्हणजे काय मला काही अहो तुमची शिर मोकळी करतो अहो तुम्ही माय शिर मोकळी करते तुमचा काय सामान येतो कपडे काढायचा अव जेंट लागल ना मग ते झेंडूबा खराब होईल माझी शर्त प्याज मा... प्या हा मग निसत शर्तच नाही पियांद अग होई नाही वाटलं तर ना एखाद्या टावेल बिवेल असल तर ते आम्ही लावून घेतो हा मग ते खराब होत आहे कपडे झेंडूबा आमचा वास येतो आई असं उपत्ता ना असं उपत्ता ना अशा हात लागत आहे ना

हो मग तुम्हाला मोकळं करू का नाही राहील <coughs> ना पण डोकं काय सांगा तुमचं डोकं आता मानवरेला सांगितलं असतं पण नका का बाई ती घाबरतील हा ना एवढे आहे आता तीन वाजले राहची तुमची शेर दोनच मिनिटात मोकळी करतो या भाषा मोकळ्या जो मग मग पाहिजे लगेच जातो काढू का मग कपडे तुमचं लेखने काढू का कपडे काढू कपडे काढा बाई हा असं

आवाज आला अरे आता। थी थी हाँ हाँ, हाँ। अरे हो अरे बापरे कस काय वाटत हनुमन तुमची ती शिरच बदली दुखत अरे बापरे तुमच्या हाताला गुण गुणमधे म्हणून तुम्हाला मी म्हणायचो थांबा थोड कपडे काढू द्या आता तुम्ही एवढे वरती पाय ठेवून का बसली मग जवळ बसलो हा झाली आता तुम्ही कपडे घालून जा मग तुमच्या घरी जा ना कपडे घालून अवनी थोड्यावर आपण झोपू इड आपण झोपू मग मडवाक्यात पाणी झालं का काय बोलू लांबून म्हणजे तुमचं चाललं काय वहिनी शिरधारायची मारक लोक लांब मला शेत शिरधायचे मोकार पैसे लोक देऊन जाते आणि तुमचं तर एक रुपया मी घेऊन राहिलो तर मला फक्त इड तिड हात द्या हो काय बोलू राहिले म्हणजे तुम्ही काही शिर पाटली म्हणून त्याच्या बादल्यात काय तुम्ही माशी अशी चाळी करशा काय हो मग तुम्हाला कोणी उठाय हो? तु... लागले लगेच कपडे काढून पण काय आता डोकं मानले दुखत होत म्हणून म्हणले उपटा उपटलं नसत बंद झालं नसत काय डोकं बंद दु, दुखायचं बरं मी काय म्हणते तुमचे पैसे मानावर आला का दिल माझ्याकडे पैसे नाही आता नाही आता अंधारात कुठे बरं वहिनी पैशाचा नका विचार करून नाही दिले तर चालतील नाही नाही पण खड्या काय बोलाल तुम्ही निघा बरं पटक्यात पहिले तुम्ही, तुम्ही उठा नाही ते कपडे घाला काय आव... करू आले तुम्ही जाऊ हात काय माणूस आहे पाला करू नका बर का मानावर तुमचं नाव सांगेल कपडे घेऊन आलो अव आले पण तुम्ही गुणाला मानावरील पाहिले तर मान ठेशील ना जर उठा तुम्ही पहिले झोपात्या का नाही झोपात्या का म्हणजे मला काय संसाराच बरबाद करायची काय उठा तुम्ही तुमचे पैसे द्यायचे ना शिरो द्यायचे मां आला का मी देयला सांगते दे, उठा तुम्ही उठा पटकन मग जांब देत जाऊ काय हां जा तुम्ही ते ते द्या आमचा वाला हे कपडे घालून घ्या तुमचे घरा सांभा सांभा आई हो ओहिनी तुम्ही तुम्ही पहिले निघा आता मांशी आजवर काही शब्द बोलू का। नका सकाळी नवरा आला का त्याला म्हणाल पहिले ते इस्तरी वालेचे पैसे दे नाही आता ना कधी जाऊ जाऊ द्या जाऊ द्या ठेवू तुमच्या का पैसे नाही शंभर किती रुपये झाले तुम तुमची किती पाच पन्नास रुपये पण मग मग पाच पन्नास रुपये आम्ही काय माडी मारणार आहे काय बरं थोडस गारमा येईल पण मग काच काहीच नाही काय हे गार वय आता गुंड्या बिंड्या बाहेर जात निघत पहिले जाऊ नाही पुन्हा जर डोकं दुखलं तर बोलवा हा जाऊ बाई खचा कुशल इसतरीचे कपडे घेऊन निम्या रात्रीचे आलाय आणि वरून इडं बसलाय कपडे काढून मी शिर धरितो म्हणून काय करायचं आता डोकं मा इतकं चावत होतं इतकं दुखत होत म्हणले धर बाबा शिर पण मग जाऊ दे त्याच्या हाताला बुनसे मा डोकं राहिलं बाई तेवढं हम्म म्हणतो पैसे देऊ नका तू एकाला बाबा पैसे ठेव आम्ही लगेच उद्या पैसे देऊ टाकी ते म्हणाल पहिले ते इस्तिरेवाऱ्याचे देऊन टाका बाई जरास चावणार तर दिसतं बाई मला हम्म याला डायरेक्ट सांगून देईल तुम्ही कपडे आणायला जात जा मला